तर बघा काय बातमी आहे. टेट परीक्षेच्या तारखामध्ये बदल, आता या तारखेला होणार परीक्षा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात टेट परीक्षेचे आयोजन हे 24 ते 5 जून या कालावधीत करण्यात आलं होतं. परंतु राज्य परीक्षा परिषदेच्या नियोजनात बदल केला आहे. आता ही परीक्षा 17 मे ते 30 मे आणि 2 जून ते 5 जून या कालावधीत घेतली जाणार आहे. त्यामुळे परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या टेट परीक्षेसाठी राज्यभरातून सुमारे 2,36,000 उमेदवारांनी अर्ज केले आहे. या उमेदवारांची परीक्षा केव्हा घेतली जाणार याबद्दलची माहिती परीक्षा परिषदेने पूर्वीचे प्रसिद्धीपत्रकाद्वारे स्पष्ट केली होती. राज्यातील विविध परीक्षा केंद्रावरील भौतिक सुविधा विचारात घेऊन 24 मे ते 5 जून या कालावधीत उमेदवारांच्या परीक्षा घेतल्या जाणार होत्या. परंतु परीक्षा परिषदेने परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला आहे. तसेच परीक्षेचे हॉल तिकीट लवकरच उमेदवारांना उपलब्ध करून दिले जाणार आहे. उमेदवारांना परीक्षा परिषदेने वेळोवेळी दिलेल्या प्रवेशपत्रात नमूद केल्या त्याप्रमाणे या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या माहिती पुस्तिकामधील सूचनाचं काटेकोरपणे पालन करायचं आहे, असं आवाहन परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.